नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार शनिवार. तर आज आलेली आहे संकष्ट चतुर्थी, भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी. तर ही संकष्ट चतुर्थी पितृपक्षामध्ये आलेली आहे आणि त्यामुळेच या चतुर्थीला अधिकच महत्त्व आलेलं आहे. तर चतुर्थी संकष्ट चतुर्थी ही महिन्यातून दोन वेळा येते, एक कृष्ण पक्षामध्ये आणि एक शुक्ल पक्षामध्ये येते. तर कृष्ण पक्षातील चतुर्थी ही संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखली जाते आणि शुक्ल पक्षातील चतुर्थीला विनायक चतुर्थी म्हणून ओळखले जाते. तर संकष्ट चतुर्थीचे व्रत करणारे दिवसभर उपवास करतात, गणपती बाप्पांची पूजा अर्चा करतात आणि संध्याकाळी चंद्राची पूजा करून चंद्राला अर्घ्य देऊन त्यानंतर उपवास सोडले जाते. तर या दिवशी गणपती बाप्पांच्या पूजेला खूप महत्त्व आहे. गणपती बाप्पा गणपती बाप्पा आपल्या भक्तांचे सर्व दुःख दूर करतात व आपल्या भक्तांच्या हाकेला लवकर धावून जातात. तर या दिवशी आपण अनेक प्रकारच्या सेवा आणि उपाय करत असतो. तर गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला आपण अनेक उपाय आणि सेवा करत असतो. तर असाच एक उपाय आपल्याला आज करायचा आहे. तर आज दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही हा उपाय करू शकता. तर या उपायाने मुलांवर येणारे संकट, विघ्न, सर्व दोष दूर होतील, त्यांची प्रगती होईल. तर हा उपाय कसा आणि केव्हा करायचा आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर ही संकष्ट चतुर्थी पितृपक्षामध्ये आली आहे आणि मुलांची प्रगती होत नाही. म्हणजे बघा, जर आपल्याला पितृदोष असेल तर मुलांची प्रगती होत नाही, त्यांची चिडचिड होते, ते कोणाचंही ऐकत नाही, हट्टीपणा करतात. तर ही सर्व पितृदोषाची लक्षणे आहेत. त्यांना कोणत्याही गोष्टीमध्ये यश मिळत नाही, प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक कामामध्ये त्यांना अडथळे, अडचणी येता येतात. जर या सर्व गोष्टी मुलांच्या बाबतीत होत असतात तर कुठे ना कुठे त्याला पितृदोष हा कारणीभूत असू शकतो आणि त्यामुळेच या पितृपक्षामध्ये या सर्व गोष्टी दूर होण्यासाठी, नष्ट होण्यासाठी आपल्याला आपल्या पितरांचीही सेवा करायची असते. तर बघा, छोटी मुलं किरकिर करतात, खात पीत नाही. मोठी मुलं असतील तर ते घरातल्यांचं ऐकत नाही, तर त्यासाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर या उपायाने सर्व दोष जातील आणि त्यांच्या स्वभावामध्ये देखील बदल दिसून येतील. तर तुमची मुलं जर बाहेर असतील तर आईने हा उपाय करायचा आहे आणि मुलं छोटी असतील तरीही आईनेच करायचा आहे आणि मुलं मोठी असतील तर त्यांच्याकडूनही तुम्ही हा उपाय करून घेऊ शकता. आणि त्यासोबतच मुलींसाठीही तुम्ही हा उपाय करू शकता. मुलींना मासिक धर्म असेल तर करू नका, तर आई किंवा वडील हा उपाय करू शकता. तर आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. तर पितृपक्षामध्ये अनेक सेवा करून आपण पितरांना संतुष्ट करत असतो आणि तुमच्या मुलांच्या नोकरीमध्ये किंवा व्यवसायामध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी ज्या काही अडचणी, दोष अडथळे येत असतील तर त्यासाठीही तुम्ही हा उपाय करू शकता. तर मुलांच्या सुखी आणि समृद्ध जीवनासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर दिवसभरामध्ये तुम्ही गणपती स्तोत्र, गणपती अथर्वशीर्षाचे पठण करू शकता. तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. त्यासोबतच हा उपाय आपल्याला गणपती मंदिरामध्ये जाऊनच हा उपाय करायचा आहे. तर जाताना आपल्याला एक ताट घेऊन जायचं आहे. ताटामध्ये हळद, कुंकू, अक्षता न्यायची आहे. दोन लाल जास्वंदीची फुलं घ्यायची आहे. तसेच एकवीस दुर्वांची एक जुडी घ्यायची आहे. आणि तुमचे जर दोन मुलं असतील, दोन मुलांसाठी तुम्ही हा उपाय करणार असाल तर प्रत्येक मुलासाठी एक एक म्हणजेच दोन एकवीस दुर्वांच्या दोन जुड्या आपल्याला घ्यायच्या आहे. यासोबतच शमीपत्र हे आपल्याला दोन घ्यायचे आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांना मोदक मोदकही घ्यायचे आहेत किंवा बुंदीचे लाडू घेतले तरीही चालेल. तर मंदिरामध्ये गेल्यानंतर या वस्तू आपल्याला त्यावरती सेवा करून गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. तर शमीपत्र आणि दुर्वांची जुडी यासोबतच लाल जास्वंदीचं फूल तर हे आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला एक वेळा गणपती अथर्व शीर्षाचे पठण करायचे आहे आणि त्यानंतर या वस्तू आपल्याला गणपती बाप्पांच्या जवळ अर्पण करायचे आहे, गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे आणि तुमची जी इच्छा असेल ती मनातल्या मनात आपल्याला म्हणायची आहे. गणपती बाप्पांना प्रार्थना कराय प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांची प्रगती होऊ दे, जे काही दोष असतील तर ते दूर होऊ द्या, अशी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला दुर्वांची जुडी ही घरी घेऊन यायची आहे. आणि ही दुर्वांची जुडी मुलं ज्या ठिकाणी अभ्यास करत असतात, अभ्यासाला बसतात, तर तिथे आपल्याला एक लाल कपड्यामध्ये आपल्याला ठेवून बांधून ती आपल्याला दुर्वाची जुडी त्या ठिकाणी ठेवायची आहे किंवा त्यांच्या बॅगेमध्येही ठेवू शकता. आणि मुलं बाहेरगावी असतील तर त्यांच्या एखाद्या वस्तूजवळ ठेवा आणि ती घरी आल्यानंतर त्यांना तुम्ही देऊ शकता. तर ही संकष्ट चतुर्थी अत्यंत महत्त्वाची आहे आपला पितृदोष नष्ट होण्यासाठी आणि यासोबतच मुलांवर येणारी जी काही संकट आहे, अडचणी असतील तर ती दूर करण्यासाठी तुम्ही अवश्य आज दिवसभरामध्ये केव्हाही हा उपाय करू शकता. तर अवश्य हा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.